नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की जार्वी रेड वन ही जी व्हरायटी आहे त्याचा हा तीन एकरचा प्लॉट आहे. हा बरोबर तीन एकरचा प्लॉट आहे. अंतर आहे दहा, दोन ओळींमधलं अंतर दहा फूट आणि दोन झाडांमधलं अंतर आहे सात फूट. आता पेरूच्या जितक्या व्हरायटी आहेत, सध्या पेरूच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तैवान पिंक प्रचंड प्रमाणात सगळ्या महाराष्ट्रात लागवड केली जाते, बरोबर? कारण की रोपांची कमी किंमत, सेटिंग त्याला जास्त आहे, फक्त पेरूची चव तशी खूप कमी आहे. पानसट पेरू जसं आपण त्याला म्हणतो, शुगरलेस खाण्यासाठी अतिशय उत्तम आहे, बरोबर? म्हणजे चांगले पैसे देणार आहे. पण त्याच्यानंतरच जरा गोडवा असायला पाहिजे म्हणून व्ही एन आर आपल्याला माहिती आहे, व्ही एन आर आहे. पण व्ही एन आरची लागवड व्हायला प्रॉब्लेम असा आहे की व्ही एन आरचे रोपांची किंमत पण एकशे साठ रुपये प्लस आहे. आणि त्याच्यानंतर रेड डायमंड व्हरायटी आली, बरोबर? आणि त्यालाच आपण गुजरात रेड, जार्वी रेड असं पण म्हणतो. त्याच्यात सेटिंगचा प्रॉब्लेम यायला लागला बऱ्यापैकी, म्हणजे जास्त टेम्परेचर जर असेल, साधारणतः पस्तीसच्या वरती टेम्परेचर गेलं तर ड्रॉपिंग वगैरे व्हायचे चान्सेस. मग त्याच्यानंतर जार्वी रेड वन आला. हा जो आहे जार्वी रेड वन, जर जवळून बघितलं तर आता या जवळ जवळून जर बघितलं तर याचे पानं बघा, असे लांब पानं आहेत याचे, बरोबर? आणि सेटिंग याचे फळं जर बघितले तर फळं असे फळं पण लांब आहे. आता ही सध्या छोटे फळं आहेत पण आले होते फळं. सध्या चार महिन्यांचा हा प्लॉट आहे, बरोबर? जार्वी रेड वनची स्पेशालिटी अशी आहे कारण फळ आकाराने थोडंसं लांब आहे. दुसरी गोष्ट बिया थोड्याशा कमी आहे. आणि महत्वाचं याचा एकरी खर्च म्हणण्यापेक्षा थोडं जवळ घेत आता साधारणतः दोनशे दहा रुपयापर्यंत याचं रोप जातं जार्वी रेड वनचं. दहा या अंतर आहे दहा फूट, हे आहे सात फूट, बरोबर? दहा बाय सात, सत्तर स्क्वेअर फीटात एक झाड बसतं. एकरी जर बघायला गेले तर साधारणतः सव्वा सहाशे झाडं बसतात, सहाशे बावीस झाडं बसतात एकरी, एका एकरमध्ये. आणि रोपांची किंमत जर बघितली दोनशे दहा रुपयाने जर केलं तुम्ही, तुम्हाला याचा मिळून दाखव, हा तीन एकरचा प्लॉट आहे, दोनशे दहा म्हणजे सव्वा सहाशे जर केलं तुम्ही साधारणतः तर एक लाख तीस हजाराच्या आसपास फक्त रोपांचा खर्च आहे. बाकी तुम्ही तिथून पुढचा खर्च पेरूच्या बाबतीत सगळा सारखा आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही पेरूची व्हरायटी जी लावाल त्या लावताना सुरुवातीचा जो खर्च आहे तो असतो रोपांचा, बाकीचा सगळा खर्च हा सारखा आहे. याचं सांगतानाच जी व्हरायटी डेव्हलप झाली त्यांचं म्हणणं असं आहे की कमी तापमाना म्हणजे तापमान वाढलं चाळीस डिग्री सेल्सिअस पेक्षा जरी टेम्परेचर जास्त जर झालं तर चाळीस डिग्री सेल्सिअस पेक्षाही जास्त टेम्परेचरला याचं ड्रॉपिंग होत नाही. ही त्याची स्पेशालिटी. फळांची चव चांगली. याच्या पुढे अजून एक व्हरायटी येते, हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती असायला पाहिजे म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. याच्या पुढची एक व्हरायटी येते ती आहे जार्वी रेड वन प्लस मध्ये येते, प्लस नाव आहे त्याला. ती व्हरायटी पण येणार आहे. हा नाशिक मधलाच प्लॉट आहे, तीन एकरचा प्लॉट आहे. हा सगळा प्लॉट आता आपण सगळं मॅनेजमेंट याचा आता सगळं मी बघणार आहे, स्वतः सगळं आम्ही करणार आहोत. गुडले सर आहेत सोबत, आम्ही सगळे मिळून आणि हा प्लॉट अतिशय सुंदर करणार आहे. आणि जसं जसं होईल तस तसं मी हे तुमचं तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
लक्षात असू द्या, पेरू शेती करताना नियोजनबद्ध करा. चार महिन्यांच्या प्लॉटच्या मानाने काय करायला पाहिजे, बेड कसा बनवायला पाहिजे, काय ह्या सगळ्या गोष्टी आता आम्ही त्यांना सांगितले, खत नियोजन त्यांना दिलंय. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपण अं, याचं सगळं काय आहे पूर्ण बार मार्केटपर्यंत जसं जसं येईल पूर्ण सगळं मी तुम्हाला सांगेल. चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, कारण की व्हरायटी नवीन आहे, सगळ्या शेतकऱ्यांना ती माहिती व्हायला पाहिजे. धन्यवाद, बाय.